नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही कंबाईन गट ब आणि गट क ची जर परीक्षा देणार असाल तर तुमच्यासाठी आता चालू घडामोडीची पी डी एफ जे आहेत ते आपण तुमच्यासाठी घेऊन येतोय. जर आता तुम्ही ग्रुप बीची एक्झाम जी दोन फेब्रुवारीला होणार आहे जर ती तुम्ही देणार असाल आणि तुमच्या अजून चालू घडामोडीची प्रॉपर जर तुमची तयारी झालेली नसेल तर ह्या पी डी एफ ज्या आहेत ते तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या ज्या आहेत ते ठरणार आहेत. आणि इव्हन तुम्ही जर ग्रुप सीची सुद्धा परीक्षा देणार असाल तरी सुद्धा ह्या चालू घडामोडीच्या पी डी एफ ज्या आहेत त्या तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या अशा ठरणार आहेत. ठीक आहे, तर या पी डी एफमध्ये तुम्हाला एक्झॅक्टली काय काय मिळणार आहे ते बघून घ्या एकदा. तर याच्यामध्ये संपूर्ण दोन हजार चोवीस मधील जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस मधील सहा हजार पेक्षा अधिक चालू घडामोडी प्रश्नांचा तुम्हाला सराव करता येईल उत्तरासहित. ठीक आहे, ह्याच्यावर तुम्ही ॲज अ टेस्ट म्हणून बघू शकता. याच्यामध्ये प्रत्येक महिन्याचे तुम्हाला पाचशे पेक्षा अधिक प्रश्न आणि त्याचं उत्तर सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळेल. म्हणजे जवळपास प्रत्येक महिन्याचे ज्या काही पाचशे घडामोडी असतील त्याचा प्रश्न आणि त्याचं उत्तर सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे ज्यांना कुणाला चालू घडामोडीचे मार्क्स जे आहेत ते हातामधून घालवायचे नसतील त्यांनी डेफिनेटली या सर्वांनी पीडीएफ तुमच्याकडे घ्या. अजून सुद्धा तुमच्याकडे दहा बारा दिवस आहेत आता ज्या दिवशी मी हा व्हिडिओ बनवतो तिथून पुढं. आणि इव्हन ग्रुप सीला सुद्धा ह्या पीडीएफ तुम्हाला कामाला पडणार आहेत, कारण तुम्हाला ग्रुप सीला परीक्षेला सुद्धा जी मे मध्ये होणार आहे तिथे सुद्धा तुम्हाला जानेवारी दोन हजार चोवीस पासूनच्याच तुम्हाला चालू घडामोडी ज्या तुम्हाला वाचाव्या लागतील इव्हन मार्च एंडिंग पर्यंत. त्यामुळे ह्या पीडीएफ ज्या आहेत तुम्हाला निश्चितपणे जे आहे ते सहाय्यभूत ठरणार आहेत. सर्वांनी पीडीएफ घ्या आणि जेणेकरून तुमचे चालू घडामोडीचे मार्क्स असेल ते तुमच्या हातामधून जाणार नाहीत. ठीक आहे, तर याचे एकंदरीत या पीडीएफ कशा पद्धतीने असतात हे तुम्हाला मी एक डेमो तुम्हाला दाखवून देतो की या पीडीएफ ज्या आहेत ते एक्झॅक्टली कशा प्रकारच्या आहेत त्या बघून घ्या. तर हे बघा, हे अशा प्रकारच्या पीडीएफ ज्या आहेत त्या वन लाईनर स्वरूपामध्ये आहेत, त्याचं प्रश्न आणि त्याचं उत्तर आहे. आपल्याकडे वन लाईनर स्वरूपामध्ये सुद्धा पीडीएफ उपलब्ध आहे आणि प्लस त्याचं विश्लेषणाशी सुद्धा पीडीएफ जी आहे ती जी के टुडेची ती सुद्धा मराठीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. तर याच्यामध्ये अशा प्रकारचे प्रश्न आणि त्याचं उत्तर जे आहे ते तुम्हाला फाइंड आउट करता येऊ शकतं आणि हे तुम्हाला फायनल रिव्हिजनच्या वेळेला अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न जे आहेत ते ठरणार आहेत. ठीक आहे, सो प्रत्येक महिन्यामध्ये जवळपास पाचशे प्लस प्रश्न जे असतील ते तुम्हाला या पीडीएफ मध्ये जे असतील ते तुम्हाला पाहायला मिळतील. अशा संपूर्ण वर्षभराच्या ज्या पीडीएफ असतील या तुमच्यासाठी आपण अवेलेबल ज्या आहेत ते करून दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं नक्कीच तुम्ही या सर्वांनी पीडीएफ घ्या, त्याची रिव्हिजन करा. जर परीक्षेमध्ये प्रश्न आला तर एक एक मार्क सुद्धा आपल्याला चालू घडामोडीचा आपल्याला महत्त्वाचा आहे. संपूर्ण एका वर्षाच्या पीडीएफ जे असतील तुम्हाला मिळून जातील. अजून सुद्धा दहा अकरा दिवस जे काय तुमच्याकडे उरलेले आहे ते तुमच्याकडे आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी या पीडीएफ ज्या आहेत त्या नक्कीच तुम्ही घ्या. तर ही पीडीएफ अशा प्रकारच्या आहे, त्याचा प्रश्न आणि त्याचे ऑप्शन्स आहेत, त्याचं उत्तर तुम्हाला दिलेलं आहे. हे एक अशा प्रकारची पीडीएफ आहे. प्लस एक दुसरी एक पीडीएफ आहे की त्याच्यामध्ये टू फोर्टी क्वेश्चन्स त्याच्यामध्ये मात्र आहेत आणि त्याचं विश्लेषण सुद्धा अवेलेबल आहे. आणि ह्या वन लाईनरचे जे क्वेश्चन्स आहेत ते जवळपास पाचशे प्लस प्रश्नांचे पीडीएफ उपलब्ध आहेत. ठीक आहे, सो तुम्हाला जी कोणती सूट होते ते तुम्ही घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही प्रिपरेशन जे आहे ते तुमचं करंट अफेअरचं तुम्ही डेफिनेटली करू शकता. ठीक आहे, तर हे अशा प्रकारच्या ज्या पीडीएफ आहेत हे सहा हजारपेक्षा अधिक चालू घडामोडी प्रश्न तुमच्या एका वर्षाचे क्लिअर आउट होऊन जातील. प्रत्येक महिन्यामध्ये पाचशेपेक्षा अधिक प्रश्न उत्तर तुम्हाला पाहायला मिळतील पीडीएफमध्ये. आणि ज्यांना कुणाला चालू घडामोडीमध्ये अधिक चांगला स्कोर करायचा तुम्ही डेफिनेटली पीडीएफ घेऊ शकता. आता कशा प्रकारे घेऊ शकता, तर या पीडीएफ ज्या असतील या तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलवरती या पीडीएफ तुम्हाला एक टेलिग्राम चॅनल आपण बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळ्या पीडीएफ ज्या असतील वर्षभराच्या त्या तुम्हाला एकत्रितरित्या दिलेल्या आहेत. तर या पीडीएफची फीज किती राहील, तर याची एकशे नव्याण्णव रुपयाची प्राइस राहील. याच्यामध्ये तुम्हाला सहा हजार पेक्षा अधिक प्रश्न जे असतील हे तुम्हाला याच्यामध्ये मिळतील दो जानेवारी दोन हजार चोवीस पासून डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचे. ठीक आहे, तर फीस कुठे पेड करायची आहे, तुम्ही ह्या गुगल पे नंबरवरती फीस पेड करू शकता एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव या क्रमांकावरती, किंवा हा क्यू आर कोड आहे हा तुम्ही स्कॅन करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही पे करू शकता. त्याच्यानंतर तुमचा स्क्रीनशॉट जो आहे हा एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव या व्हॉट्सअप क्रमांकावरती स्क्रीनशॉट तुम्ही पाठवून द्या. तुम्हाला प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलची लिंक मिळेल, तिथून तुम्ही या सगळ्या पीडीएफ डाउनलोड करून प्रॅक्टिस जे आहे हे तुमचे करंट अफेअर्सची करू शकता. सो ज्यांना कोणाला फर्स्ट अटेम्प्टमध्ये एक्झाम क्लिअर क्लिअर करायची असेल, करंट अफेअर्समध्ये चांगला स्कोअर करायचा असेल, आता ज्यांचं मॅथ्स अँड रिझनिंग जर वीक असेल तर तुमचा स्कोअर तुम्हाला भरून काढायला चान्स करंट अफेअर्समध्ये आहे. सो डेफिनेटली तुम्ही ह्या पीडीएफ नक्कीच घ्या, तुम्हाला निश्चितपणे या सहाय्यभूत जे आहे ते ठरणार आहेत. तर पेमेंट कसं करा तुम्हाला सांगितलंय, जीपेवरती तुम्ही जाऊन करू शकता एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव, किंवा हा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करून घ्या आणि पे केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट जो आहे हा तुम्ही या व्हॉट्सअप क्रमांक सुद्धा सेम हाच आहे, याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप तुम्ही मला पाठवून द्या स्क्रीनशॉट, तुम्हाला प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलची लिंक मिळेल आणि इथून तुम्हाला सगळ्या वर्षभराच्या पीडीएफ ज्या असतील ते तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्याची प्रॅक्टिस जी आहे ते तुम्ही करू शकता. ह्या पीडीएफ तुम्हाला ग्रुप बी आणि ग्रुप सी ला डेफिनेटली कामाला येतील. ठीक आहे, निश्चितपणे तुमचा स्कोअर जो आहे तो इम्प्रूव्ह होईल. याच्यातले सुद्धा तुम्हाला प्रश्न दिसू शकतात परीक्षेमध्ये डेफिनेटली, त्याच्यामुळे सर्वांनी हा पीडीएफ नक्कीच घ्या, तुमचा आत्मविश्वास सुद्धा निश्चितपणे वाढून जाईल. ओके, सो भेटूयात आता पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.